हा, ओली दाल, एवढा भात,
ओली दाल, भात, आणि नुसता भाजी वलपली आहे आणि जा काय लोणच्याची फोड वळला नाही. आहा!
कशी?
अरे खाल्ला त्यांचा घुगल्या सगळ्या घेतल्या आणि त्यांच्या जामीन गेलो, सगळ्या
हा हा, तरी बोललो मी याला.
अरे त्यांचंच खाल्लंस आणि त्यांच्याच जामीत गेलास.
आणल्या. त्यातले मी आधीच म्हटला मला जरासा दुधल्या द्या, दुधल्या, अरे दुधल्या, अरे माझी
दुधल्या दुधल्या रे घुगऱ्या असते.
अरे घुगऱ्या घुगऱ्या
अरे माझ्या भात्यातली धीत तुटली ना.
बोबड्या ना, ह्याची भाषाच तसली.
बोबडी आहे.
अरे दुधल्याला आवाज दिला नाही, काय गेलो
नाही दिला नाही. अरे संपले असतील मग.
बाजूला बाजूला.
एवढा भात खाल्ला, एवढी डाळ खाल्ली, मग तुला काय एवढा देणार?
अरे भात लावू दे बाजूला.
मग
अरे हा दुलांब इथं लपलाय. अरे काय सांगू,
कोण कोण रे?
अरे हे आताच ना इकडं आलेला आहे.
मग
अरे ह्याचा फलत्या पाडला नाही बायकोन, काय सांगू?
काय बोलतोस काय?
अरे मग
हा तुला ओळखतो?
कोण बोलत तो कसा नाही बोलती त्या विचार.
हा मग कसा नाही ओळखीत?
अरे माझ्या नगाने हात पहिला पिशवीला लाटायला.
काय बोलतोस काय?
अरे आता आलो, तुम्ही आवाज दिलं, बोलला आलो, आता माता आलो.
काय झालं काय? हा हा
ह्या गुलामाचा झल तिथं लागतं फलत्या जवळ
होय
उतरा नाहीस ना?
उठला ना.
हा
अरे ह्याच्या घालात नुसती भांडीत खलबाले, खलबाल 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 खलबाल
काय भूकंप बिकंप झाला होता की काय?
मग
म्हणून गेलो. काय हो वहिनी नु काय चालता वहिनी, काय मित्ताल उडवायला लागली ह्याचा.
काय बोलतोस?
तुला मग काय करायला माहितीये?
काय केलं?
रात्री जेवला झोपला, सकाळी भांडी नाही घातला.
हा हा काय बोलतो
अरे दररोज त्याची ड्युटी आहे, सकाळची भांडी घासायची.
असं?
आणि त्या वाजवता बघ कातल्या, ह्याच्या घातल्या ना.
हा मग
अरे गुलामा बायकोच्या टिपल्या आणला नाही.
हा
अरे काय, अरे त्यानंच त्याचा मालिक पण त्याला आज बोल काय झालं तू मग.
असं
आणि ह्या इथे बसलाय.
हा
अरे बाबा जा भांडी थापले गावची बी होती बायको मालिक.
मालील मालील आता भांडी आपटला नाही, संध्याकाळी टिपऱ्या घालील.
मग अरे ता जाऊ,
आणि उद्या त्याला आपटील.
अरे ता तर घाला.
हा मग
हा दुलाम टोपीवाला त्या त्याच्याकडे बघून हसतो.
हा
मगाचपासून मी तिकडनं बघतोय त्या मगाचपासून असं डोळं त्याचं इकलं असं जसा इकलं माणसा बदलली त्या पलटा घेतला.
हा हा म्हणजे तू जांभीवर बघत होतास?
जांभी बोललं.
हा
अरे हा पप्पी बघ भत्ता काय गुलामा तू पण घेतला. बघा पण आता बघितलं होतं, आता बघ मान कधी खाली जायला लागली आहे. अरे काय सांगू,
मग
हा हा येत नाही. हा पण अरे तुम तुझून नव त्याची बायको आलेली आहे बा. काय येत नव्हता.
काय बोलतो? आले.
अरे ता येत नव्हता.
मग हा.
घरात जाऊन सांगेल कोणात साधा चिमटाचा दाना नाही बनवलेला आला इथं.
होय, असा झाला.
अरे काय सांगू तू, त्याच बाबा काय बोलणार नाही.
नाही का मारल तुला?
अरे उद्या तिकडे फाट्यावर घालून माराय बेला बाबा.
काय घाबरलास? कोण घाबरलास?
घाबरलो?
मग
अरे त्यात घाबरलोच नाही मी.
मग
त्या ती बोटा कधी फिरतात बघ इकडं.
बघितलं ना?
अशी
तीच बोटा खैना घालून खै फिरवील मला काय.
बघितलं?
तुझा भरोसा नाही का?
नाही काय
भरोसा करू नको.
आणि ह्याच्या नादाला लागायच्या नाही.
नाही. ह्याचे हजार लपले तो तुला माहिती. मला सांगतो का देव.
ए, बोटावर काम.
म्हणजे हा बोटावर का?
आता बोटावर का पण बोट झाल्या लांब लांब. काय सांगू आता तू? अरे का जाऊ दे गुलाम माणूस. अरे आला तो आलो, एवढा इकडं तिकडं आलो. दादा पाणी पण पाजला नाही नाही.
आता आम्ही काय पाणी घेऊन फिरतोय?
का मात सांगतो.
मग कोणाक सांगू?
तुम्हाला समजाय पाहिजे, जाणता म्हातारा माणूस आलाय.
अरे, आम्हीच नाही पाणी पियालोय.
चाललोय.
का जाऊ दे इथे.